नमस्कार, ही आपली टेरेस बाग आणि टेरेस बागला आता इथे पाणी द्यायचं काम सुरू आहे. झाऱ्यांमधून पाणी दिलं जात आहे, बकेटने पाणी दिलं जात आहे. हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हा आमचा सरी वाफा आणि त्यावर लावलेले कांदे दाखवते. मुलांनी त्याला कसं पाणी भरलंय, किती छान कांदापात आली आहे. खरं तर या दोन रांगा या लसणाच्या आहेत आणि इकडे आपण अख्खे अख्खे कांदे लावले होते. कुंड्यांमध्ये तुळस आहे, ओवा आहे, तेरडा आहे, लिली आहे, काही ठिकाणी भुईमुग उगलाय. हे लिलीचं फूल चांगलं उमललंय. हे बघा, तुरीचं पण रोप उगवलंय. इकडे कोथिंबीर आली आहे अशी छान. इथे भुईमुग आहे. इकडे पण हा गादी वाफा होता, आता ऊन झालंय त्याच्यामुळे हे लाल भोपळ्याची रांग लावली होती तर ती जरा सुकली आहे आणि मुलं अशी छान पाणी देत आहेत. अजून इकडे हे बघा, ही तुळशीचं रोप तर बघा किती सुंदर आहे. अशी काळी काळी भोर अशी छान पाने आहेत, त्याला मंजिऱ्या पण आल्या आहेत. हे ओवा आपला भजी करण्याचे ओवा. हे बघा, लिली आहे. या ठिकाणी सूर्यफूल उगवलंय. ब्रह्मकमळाचेही कुठे कुठे दिसत आहेत आपल्याला झाडं. हे आपल्याला हाडमोडी म्हणजे वेदनाशामक ही वनस्पती इकडे पण आपण लावली आहे. विशेष म्हणजे तुळशी खूपच छान आल्यात. हे बघा, असं छान आळूची पानं पण मस्त आली आहेत. आता एका टबमध्ये लावली होती, त्याच्यातच आपलं ते निळ्या फुलांचं गोकर्ण आहे. इकडे परत आणखीन एक गादी वाफा आहे. या गादी वाफ्यात कांदे लावले होते, बरेच छान कांदे या ठिकाणी वाढले होते. त्याची पात एकदा कापली आपण, तिथेच भुईमुग पण आलाय. हे बघा, भुईमुगाला असे छान आता भुईमुग फुलावर आलाय, थोडक्यात पिवळी फुलं आली आहेत, है ना. हे बघा, ब्रह्मकमळाचं असं किती छान असं मस्त आता त्याला पुन्हा पानं फुटतायत. आणि इकडे या गर्दीमध्ये पण या कुंड्यांमध्ये काही वेलवर्गीय वनस्पती आहेत. केळीचं झाड लावलंय मी मुलांना बघण्यासाठी, केळीची पानं कशी असतात. केळी खातात मुलं, परंतु केळीचं झाड माहिती व्हावं. त्या केळीतच आणखीन एक असं छान इथे पुदिना लावलेला आहे. हा पुदिना आम्ही गावावरून येता येता आणला होता आणि असं छान वाढलाय तो. एक इथे पण लिलीची कुंडी आणि लिलीच्या कुंडी शेजारी पुन्हा असा खूप एकट्याच कुंडीमध्ये पुदिना आहे आणि तो भरपूर पसरलाय. खूप सुगंध, नुसता हात लावला तरी सुगंध आहे. अशी छान काळी भोर पानं त्याला आलेली आहेत, अगदी निरोगी. कारण हे सगळ्या कुंड्यांना आपण गांडूळ खत घातलं. इथेच आमचं जवळ गांडूळ खताचाही प्रकल्प आहे.
गादी वाफा, कुंड्या, सरी वाफा, वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती, उपयुक्त वनस्पती, फुलझाडं या सगळ्याचा आनंद आणि माहिती ही मुलं घेत आहेत आणि रोजच्या रोज या आपल्या परसबागेची, टेरेस बागेची ते निगा राखतायत. याचा सर्व शाळेलाच खूप खूप असा आनंद आहे. या मग तुम्ही पण आमची टेरेस बाग बघायला. आल्यानंतर काही ना काहीतरी वानवळा द्यायचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. कधी येताय ते जरूर कळवा.